म्हणजे विद्यार्थी दशेमधल्या असणाऱ्या माझ्यासारख्याला त्यावेळेला वाटायचं आणि तेव्हापासून बावड्याचा किंबहुना माझ्या लहानपणीच्या आधीपासून आमच्या कुटुंबाचा आणि बावड्याचा एक ऋणानुबंध हा निश्चितपणानं निर्माण झाला. मगाशी SY तात्यांनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. तात्यांची 90ची निवडणूक तात्या अपक्ष लढले, त्यावेळेला जी काही थोडी गावं ही तात्यांच्या पाठीशी अतिशय ठामपणानं राहिली आणि खंडाळा तालुक्यातलं जे एकमेव गाव जे अतिशय खंबीरपणानं तात्यांच्या पाठीशी त्या काळी उभं राहिलं ते म्हणजे bawada गाव. त्यामुळे या गावच्या संदर्भामध्ये एक आगळी वेगळी भावना ती माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये, या गावच्या संदर्भातला एक आदर हा त्या लहानपणापासूनचा जो माझ्या मनामध्ये आहे ते आज मी मंत्री झालो असताना सुद्धा तेवढाच आदर या गावाच्या प्रती असणारा सन्मान हा निश्चितपणानं माझ्याही राजकारणामध्ये मी बघत आलेलो आहे किंवा मला वाटतो तात्यांच्या निवडणुकीला तर हे गाव एकतर्फी होतं. माझ्याही प्रत्येक निवडणुकीमध्ये या गावानं सातत्यानं चांगल्या पद्धतीचं मताधिक्य दिलं. अगदी कालची आपली झालेली निवडणूक, या निवडणुकीमध्ये सुद्धा बावड्यानं खूप चांगली साथ, आशीर्वाद हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी त्या ठिकाणी उभे केले. मी मनोज नेहमी बावड्याचं काम करत असताना मनोज असतील, आपले सरपंच असतील, ग्रामपंचायत असेल, आमचे SY ताते असतील, आमचे विजय अण्णा असतील, ही मंडळी bawada गावच्या विकासाच्या संदर्भामध्ये सातत्यानं जे जे प्रश्न माझ्याकडे मांडत असतात ते ते प्रश्न सातत्यानं सोडवण्याचा प्रयत्न हा या निमित्तानं त्या ठिकाणी केला. बावड्या गावाला सुद्धा राजकारणामध्ये अगदी जिल्ह्याच्या लेवलला नेऊन मनोजच्या रूपानं सुद्धा ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलं आणि निश्चितपणानं या गावचा सगळ्या अर्थानं मान सन्मान हा ठेवण्याचा प्रयत्न केला. आज मला सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की मनोज प्रास्ताविका म्हणला ते मध्ये म्हणला ते खरं आहे, तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटेल, मी अद्यापही बोपेगावच्या सत्काराला गावामध्ये जाऊ शकलो नाही, परंतु पहिल्या सत्काराचा मान हा तसा bawada गावानं त्या ठिकाणी मिळवला.
म्हणजे माझ्या गावानंही जेवढं प्रेम केलं तेवढं प्रेम बावड्यानं सुद्धा मी असेल, माझं कुटुंब असेल, तात्या असतील, त्यांच्यावर निश्चितपणानं केलं आणि एक चांगल्या पद्धतीचा सत्कार सोहळा या निमित्तानं आज मनोजच्या नेतृत्वाखाली, सरपंचांच्या नेतृत्वाखाली या गावामध्ये हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं पार पडतोय. या गावानं हा केलेला सत्कार हा निश्चितपणानं मला जी संधी अजितदादांच्या वतीनं या राज्याचं मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दादा असतील, या जिल्ह्याचे सुपुत्र दुसरे उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी नामदार एकनाथ शिंदे साहेब असतील, त्या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करतंय. आणि या सरकारमध्ये तुमचा प्रतिनिधी की जो तुम्ही निवडून दिला त्याला आज कॅबिनेट पदाचा दर्जा या मंडळींच्यामुळे त्या ठिकाणी मिळाला. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, प्रेमामुळं हे पद मला त्या ठिकाणी प्राप्त झालं. मी निश्चितपणानं हा सत्कार असं समजेल की माझ्या भावी वाटचाली करता एक प्रकारची मला शाबासकी आहे. माझ्या भविष्याच्या कामाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं हा सत्कार खूप महत्वपूर्ण आहे असं मी निश्चितपणानं त्या ठिकाणी समजतो. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना गेले 4 टर्म तुम्ही सगळ्यांनी भरभरून मला प्रेम दिलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीला माझं मताधिक्य त्या ठिकाणी वाढवून दिलेलं आहे. म्हणजे कालच्या तर निवडणुकीला तब्बल 62,000 मताचं मताधिक्य हे तुमच्या सगळ्यांच्या पुण्याईमुळं, आशीर्वादामुळं मला त्या ठिकाणी मिळालं. हा मी खरोखर माझा बहुमान समजतो. आणि निश्चितपणानं काम करत असताना प्रत्येक गावामध्ये विकास कामं, कोट्यावधी रुपयाची विकास कामं ही करण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. मी आता त्या फार विषयाकडे जात नाही, कारण मलाही भूक लागली आता. परंतु मी एवढंच तुम्हाला खंडाळकरांना निश्चितपणानं सांगेन की ज्या नीरा देवघरचा उल्लेख सातत्यानं होतो, ज्या नीरा देवघरच्या आपल्या तिन्ही उपसा सिंचन योजना आहेत की गावडेवाडी, शेखमीरवाडी आणि वाघोशी, मी नम्रपणानं आपल्याला सांगतो, येणारं मार्चचं बजेट झाल्यानंतर एप्रिल मे महिन्यामध्ये या तिन्ही उपसा सिंचन योजनांची टेंडर नोटीस तुम्हाला निघालेली पाहायला मिळेल आणि ती कामं सुद्धा लवकरात लवकर तुम्हाला तिन्ही योजनांची सुरू झालेली पाहायला मिळतील.
मी तुम्हाला सांगतो, जवळपास 27,000 एकर क्षेत्र देवघरमुळं माझ्या या खंडाळा तालुक्यातलं त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. तब्बल 3.33 TMC पाणी देवघरचं आपल्या खंडाळ्याच्या वाट्याला त्या ठिकाणी आले. म्हणजे बलकवडीच्या पाण्यामुळं खंडाळ्यामध्ये खूप आमूलाग्र त्या ठिकाणी बदल झाला. बलकवडीचं पाणी आपल्या वाट्याचं अवघड किती आहे माहिती आहे? 0.67. म्हणजे 1 TMC सुद्धा पाणी बलकवडीच्या खंडाळ्याच्या वाट्याचं नाही, 0.67. फक्त एवढ्या पाण्यामुळे एवढा बदल झाला तर देवघरचं आपल्याला 3 TMC आणि वर 33 म्हणजे 3.33 TMC म्हणजे बलकवडीच्या पाचपट पाणी देवघरचं आपल्या या खंडाळ्याच्या तालुक्याच्या वाट्याला आले. त्यामुळे या तिन्ही उपसा सिंचन योजना लवकरात लवकर त्यांची कामं सुरू करून तुमच्या शेतापर्यंत ते पाणी आणण्याचा निर्णय हा आपण त्या ठिकाणी लवकरात लवकर करतोय. त्याचबरोबर माझ्या खंडाळ्याच्या बलकवडीच्या वरच्या 14 गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, त्याही गावांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आश्वासित करू इच्छितो की उरलेल्या 14 गावांचं सुद्धा टेंडर लवकरात लवकर त्या ठिकाणी निघून हा तालुका, मी पत्रकार मित्रांना सांगेन की खंडाळा माझा तालुका 100% इरिगेटेड तालुका म्हणून या जिल्ह्यामधला एकमेव भविष्यातला तालुका, कुठलाही तालुका, संतोष असतील, शशिकांत असतील, ननावरे असतील, यादव सर, सगळ्यांना मी तुम्हाला सांगेन की प्रत्येक गावाला पाणी मिळणारा तालुका जिल्ह्यामध्ये कुठलाही नाही, तो एकमेव खंडाळा तालुका, हे लक्षात ठेवा. एवढा प्रचंड इरिगेशन भविष्यामध्ये या तालुक्यातलं त्या ठिकाणी वाढीला लागणार आहे. लवकरात लवकर जो तालुक्यानं पिढ्याने पिढ्या दुष्काळ सोसला तो माझा खंडाळा तालुका आता संपूर्णपणानं बागायत होणार आहे भविष्यामध्ये. ही तुमच्या माझ्या दृष्टीनं खूप आनंदाची घटना असणार आहे. आणि ते काम तुम्हाला मी भविष्यामध्ये, भविष्यामध्ये म्हणजे फार नाही, येणाऱ्या वर्षा दोन वर्षात हे सगळे प्रकल्प तुम्हाला भविष्यामध्ये पूर्णत्वाला गेलेले पाहायला मिळतील. हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना देतो. अधिकचा वेळ घेत नाही, खूप वेळ झाला, 11 वाजले. त्यामुळं मनोज, कामं खूप गावात चांगल्या पद्धतीची चालली. मी नेहमी बावड्याचं कौतुक करतो. बावड्याचं जे ग्राउंड झालंय, तालुक्यामध्ये एवढं मोठं आणि एवढं सुंदर ग्राउंड हे बावड्यासारखं कुठं माझ्या माहितीप्रमाणे नसेल. आता तिथं अनेक जवळपास 9000 वेगवेगळ्या पद्धतीच्या झाडांची सुद्धा लागवड या गावानं त्या ठिकाणी केलेली आहे. पुन्हा फुलपाखरांचं उद्यान केलेलं आहे. नवरात्र, हा? नक्षत्र, नवरात्र नाही. नक्षत्र उद्यानाची निर्मिती सुद्धा या गावानं त्या ठिकाणी करून इतर गावांच्या पुढे वेगळा आदर्श निर्माण केलाय. पक्षी अभयारण्याची निर्मिती केली. म्हणजे ज्या bawada गावाला मला आठवतंय एकच विहीर होती, ते विहीर सुद्धा मोटरवरची होती. कसं बसं उन्हाळ्यात समोर कांदा होता त्या वावरामध्ये असायचा, कसं बसं तेवढं पाणी हे त्या काळी उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये तेवढ्याच विहिरीला पाणी असायचं. ते माझा bawada आज बागायती बऱ्यापैकी झालेला आहे. देवघरमुळे राहिलेलं क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि एवढा प्रचंड बदल या गावामध्ये त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतो. ही तुमच्या आमच्या दृष्टीनं खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही. या ठिकाणी आता न बोलता खूप मनोज आणि सगळ्या बावडाकर ग्रामस्थांनी खूप सुंदर आणि चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी घेतला आणि माझा सत्कार आपण या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व.